सामाजिक क्षेत्राचा अनुभव आहे हो त्या थेट राजकारणात जरी काम करत नव्हत्या तरी देखील माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या समवेत राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होतं संभाजी भैयानी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं हो। पण त्यांचा सा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते आम्ही भाजपमध्ये काम करतो पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे एक अतिशय प्रामाणिक सज्जन आणि मूल्यधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहेत गती देत आहेत प्रगती देत आहेत आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलंय त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारचे मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल आणि म्हणूनच मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता आता मी निर्णय केला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे मागच्या काळात बसवराज पाटील साहेबांनी प्रवेश केल्यामुळे एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं आता ताईंच्या प्रवेशाने मला असं वाटतं की निश्चितपणे म्हणजे निवडणुकीत तर त्याचा फायदा होणार याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आमचे सुधाकरराव शेंगारे यांची जागा ही अधिक ताकदीनं निवडून येईल धाराशिवमध्ये देखील आम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही पण त्यासोबत एक लाँग टर्मचं नेतृत्व आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे मोदीजींनी सर्व क्षेत्रामध्ये महिलांचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे याकरता प्रयत्न सुरू केले आहेत अशा काळात एवढं चांगलं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षात आलं म्हणून मी अतिशय मनापासनं त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो आणि त्याचसोबत आमचे राजेश्वरजी निठुरे आठ वेळा नगरसेवक सात वेळा नगराध्यक्ष एक प्रकारे मी असं म्हणेन की मोठी राजकीय कारकिर्द त्यांना लाभली आणि लोकांचं सातत्याने प्रेम हे त्यांच्यावर राहिलेलं आहे जमिनीशी जुडलेला सर्वसामान्यांमध्ये काम करणारा आणि प्रत्येकाला आपल्या घरचा माणूस असा वाटणारा अशा प्रकारचं नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी संमिलित होत आहे खूप प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे त्यांनी अनेक महामंडळांवर काम केलंय कमिट्यांवर काम केलं आहे त्यामुळे परिपक्व अशा प्रकारचं नेतृत्व हे आज या ठिकाणी येत आहे है। उदगीर असेल लातूर जिल्हा असेल यामध्ये निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्षाला एक मोठा फायदा होईल खूप वर्ष त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं काँग्रेसचे जे अनेक शीर्षस्थ नेते होते त्यांच्या अतिशय जवळचे म्हणून त्यांनी काम केलं पण आता ते देखील भारतीय जनता पक्षात काम करत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या येण्यामुळे देखील एक मोठा फायदा आम्हाला या ठिकाणी मिळेल मी आज या दोनही व्यक्तींचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की येत्या काळातली त्यांची वाटचाल ही अतिशय चांगली या ठिकाणी असेल खरं म्हणजे तर सांगितलं की मंचावरचे सगळेच लोक हे त्यांना आग्रह धरत होते म्हणजे या ठिकाणी कराड साहेब असतील राणा जगजित सिंग असतील अभिमन्यू पवार असतील सगळ्यांचा आग्रह होता तरी ता आता तुम्ही त्यांचा आग्रह सगळ्यांचा मान्य करून आल्या आता तुम्ही पुढच्या काळामध्ये एक मजबूत नेतृत्व उभं करा ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक काम उभं केलं आता तेवढ्याच ताकदीनं राजकीय काम तुम्ही उभं करावं अशा प्रकारची मी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून मी माझं स्वागतपर मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद <गया> एक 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 का प्रश्न विचार जी मराठी मध्ये करू आणि मग धन्यवाद मराठीत करू ali 250 पण सर 15 सर कैसे देखिए बहुत हमारे लिए खुशी की बात है कि शिवराज पाटिल चापुनकर जी जो कांग्रेस के बहुत कद्दावर नेता रहे हैं और भारत की लोकसभा के अध्यक्ष भी रहे हैं भारत के गृह मंत्री भी रहे हैं महाराष्ट्र की और देश की राजनीति का एक जाना माना नाम है और आज उनके परिवार से डॉक्टर अर्चनाताई पाटिल ये हमारे भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रही है ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण और बहुत हर्ष की बात है हम सभी जानते हैं कि शिवराज पाटिल चाकुरकर जी ने एक अपनी लीगसी तैयार की है एक मूल्यों की राजनीति करने वाला एक स्ट्रेट फॉरवर्ड राजनीति करने वाला एक स्वच्छ छवि से राजनीति करने वाला इस प्रकार का भले हमारे विरोध में रहे वो कांग्रेस में लेकिन उनकी छवि एक अलग प्रकार की छवि है और उसी धरोहर को उसी विरासत को लेकर आज अर्चना जी हमारी पार्टी में आई है और मोदी जी पर विश्वास रखते हुए उन्होंने कहा है कि दस वर्षों में मोदी जी ने जिस प्रकार से देश को गति और प्रगति दी है तो उससे मुझे प्रेरणा मिली है कि मैं भी देश की मुख्यधारा में काम करूं और भारतीय जनता पार्टी में काम करूं मुझे लगता है कि उनका आना ये हमारे लिए पार्टी के लिए एक बहुत ही मजबूती प्रदान करने वाला है जैसे ही राजेश्वर जी निठूरे जो बार पार्षद और सात बार निगम अध्यक्ष रहे ऐसे मिठुरे जी का भी प्रवेश ये भारतीय जनता पार्टी के लिए एक बहुत महत्वपूर्ण तो है मैं दोनों का बहुत बहुत स्वागत करता हूँ <laughs> उमेदवार असं आहे की कोण संभावित उमेदवार असेल कोण नसेल याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड आणि इलेक्शन कमिटी घेते जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत मीही उमेदवार नाही तोपर्यंत बावनकुळे साहेबही उमेदवार नाही त्याच्यामुळे त्यांना निर्णय घ्यायची मुभा द्या पण मी एवढंच सांगतो आमची तर इच्छा होती की एकोणीसला त्यांनी लढावं आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता ते आज आमच्या सोबत आलेले आहे एक मजबूत नेतृत्व आलंय जेव्हा पक्षाकडे मजबूत नेतृत्व येतं तेव्हा त्या नेतृत्वाचा योग्य उपयोग काय आहे हे पक्षाला माहिती असतं धाराशिव आमदार व्यासपीठावर आहेत धाराशिवबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये बैठका पार पडतायत यापैकीच कोणी संधी देणार आहात काही बदल होते नेमकं जागा अडकलं त्या धाराशिव येते धाराशिवचं नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून म्हणजे अजितदादा मी आणि मुख्यमंत्री मोदयांनी की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू विनय भेटलाय देखील कोण आहे ते म्हणजे सांगा ना मलाही मलाही प्रश्न म्हटलंय की हा नेमका नेता कोण आहे माहिती आहे मला माहिती नाही असा हा नेमका नेता कोण आहे जेव्हा जेव्हा तुम्ही भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये येत असता तेव्हा तेव्हा काहीतरी मोठा भूकंप होतो माहिती मागच्या वेळेस तुम्ही आला तेव्हा अशोक चव्हाणांचा प्रश्नवेळी झाला आज देखील तुम्ही येणार होता अशी चर्चा की मराठवाड्या एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे संपर्क असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा, दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आणि टू बी फेअर टू बी फेअर तुम्ही माध्यम अंबादास दानवेची चर्चा करतायत ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही त्यामुळे अंबादास दानवेशी आमचा कुठलाही संपर्क नाही त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही था कि महाराष्ट्र में राजनीतिक भूकंप होने वाला है और आज ही होगा या सोमवार होगा से अरे मैं भी आपको पूछना चाहता हूँ भाई ये भूकंप क्या है मुझे तो बताओ जो भूकंप हम करने वाले हैं ऐसा बोला जाता है तो उसका सस्पेंस हमारे लिए तो छोड़ो हमको तो बताओ कि किसके बारे में बातचीत चल रही अगर कोई अच्छा नाम होगा तो हम भी उसका पीछा करना चालू करेंगे तुछार। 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 का ऑपरेशन होणार आहे असं आहे की निवडणुकीमध्ये काही प्रवेश वगैरे होतच असतात काही कमी अधिक भूकंप होतच असतात आज तरी असं कोणी नाही किंवा ज्या माणसांना तुम्ही संशयाच्या घेण्या तुम्ही करताय तुम्ही फेअर टू देव त्यांच्यापैकी कोणी नाही नाही खरं तुम्ही म्हणता अशा चार पाच जागांवर आमचं अडलेलं आहे काय असतं की एक जागा अडली की तीन जागा अडतात कारण मग ही यांची असेल तर ती त्यांची असते तर त्या हिशोबाने पण मला असं वाटतं की आता आमच्या सीट्स देखील घोषित झाल्या कदाचित काही सीट्स राष्ट्रवादी देखील आज उद्या घोषित करेल त्यामुळे फार अडलंय अशी परिस्थिती नाहीये अडलं आहे एक दो कौन अमित देशमुख कहीं से भी मेरे संपर्क में अमित देशमुख नहीं है उनके भारतीय जनता पार्टी के प्रवेश की कोई चर्चा नहीं है मुझे ऐसा लगता है कि देखिए कोई हमारा विरोधी भी है तब भी उसको बिना कारण के संशय के घेरे में लाना ये ठीक राजनीति नहीं है सूरत सूरत पिछले चार महीने से लगातार कांग्रेस एनसीपी की बैठक चल रही थी लेकिन अब फ्रेंडली फाइट की बात आ गई है इसको कैसे देखते चार महीने फिर बैठक का देखिए चाहे वो महाविकास आघाड़ी हो चाहे इंडिया अलायंस हो ये फ्रेंडली फाइट ही है ये सब तो फ्रेंड करके बैठते तो हैं एक दूसरे से फाइट करके वापस जाते हैं इथले UH! फ्रेंडली फाईट ही रही आहे चार महिन्यास महाविकास आघाडी असो की इंडी अलायन्स असो ही फ्रेंडली फाईटच आहे गेले चार महिने तुम्ही बघताय हे फ्रेंड म्हणून बघतात आणि फाईट करून वापस जातात तर मी फ्रेंडली फाईटच त्यांची सांगितलं काही काळामध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाला होता आज रमेश कराडांचा तर सर्वात जास्त आग्रह होता की ताईंना पक्षात घ्या आता सगळे रोज पोचूच शकतील असं नाही आहे कोणाला काही काम असतात काही अडचणी असतात त्याच्यामुळे कोणाच्याही मनात काही शंका नाही इथे कुठलाही संघर्ष नाही भारतीय जनता पक्षामध्ये एखाद्या विषयावर वेगवेगळी मतं व्यक्त करता येतात पण सगळे एकत्रितपणे काम करतायत आणि मला विश्वास आहे की लोकसभेच्या निवडणुकीत जी लोकल टीम आमची आहे आणि आता ताई पण आल्यात ये जे पण आले आहेत एक रेकॉर्ड विजय आम्ही मिळवणार काय भूमिका या लोकसभा निवडणुकीत निवडणुकीत घेतली जाणार आहे का बैठका बैठका झाल्या आहेत याबद्दल कुठलेही दुमत नाही आहे शेवटी आपण लोकसभा निवडणुकीला जातो त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या शक्यता अशक्यता काय करू शकतो काय नाही करू शकत याच्या चर्चा होतात मी आज एवढंच सांगेल की अद्याप कुठलाही निर्णय आमचा त्या संदर्भातला नाही